कुळगाव बदलापूर नगर परिषद एक तारखेपासून डिजिटल झाली आहे. हे नक्कीच स्वागतार्ह पाऊल आहे, परंतु नागरिकांच्या मूलभूत समस्या मात्र अद्यापही सुटताना दिसत नाहीयेत. शहराच्या विविध भागात अजूनही पायाभूत सुविधा अपूर्ण आहेत आणि याचा प्रत्यय पनवेल रोडच्या अवस्थेकडे पाहिल्यानंतर सहज लक्षात येतो. पनवेल रोड हा बदलापूरच्या वाहतुकीसाठी एक महत्त्वाचा मार्ग आहे, मात्र या ठिकाणी पादचाऱ्यांसाठी आवश्यक सुविधा उपलब्ध नाहीत. नागरिकांसाठी योग्य पदपथ उपलब्ध नसल्याने त्यांना रस्त्यावरून चालण्याची वेळ येते, ज्यामुळे अपघात होण्याची शक्यता वाढते. तसेच रस्त्याच्या कडेला असलेली गटारे उघडी पडलेली असून यामुळे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता आहे. उघड्या गटारांमुळे पावसाळ्यात पाणी साचण्याचा धोका वाढतो. आधीच अनेक ठिकाणी चॉकअपची समस्या आहे आणि यावर वेळीच उपाय न केल्यास पावसाळ्यात या भागात पाणी तुंबून नागरिकांना आणि वाहनचालकांना मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागेल. यासोबतच रस्त्यावर पडलेली माती आणि खडी यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतो, तसेच धुळीचे प्रदूषणही वाढते आहे. पनवेल रोडवरील अनेक नागरिकांनी पदपथालाच कचराकुंडीचं स्वरूप दिलंय. हे चित्र निश्चितच निराशाजनक आहे. प्रशासनाने नियमित साफसफाई करणे आवश्यक आहे. तसेच नागरिकांनी सुद्धा जबाबदारीने कचरा योग्य ठिकाणी टाकावा यासाठी जनजागृतीची गरज आहे. या रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी करोडो रुपये खर्च करण्यात आले आहेत, मात्र रस्ता चांगला करून अपूर्ण सोयी सुविधांकडे दुर्लक्ष करणे योग्य नाही. जर या भागात चांगल्या दर्जाचा पायलट प्रोजेक्ट राबवला असता तर संपूर्ण बदलापूरसाठी तो एक आदर्श ठरला असता. डिजिटल प्रणालीच्या मदतीनं या समस्यांची नोंद घेऊन तात्काळ उपाययोजना केल्या जाव्यात अशी नागरिकांची अपेक्षा आहे. बदलापूर डिजिटल होते आहे ही गोष्ट महत्त्वाची आहे, मात्र शहराच्या पायाभूत सुविधा आणि स्वच्छता ही सुद्धा तेवढीच महत्त्वाची बाब आहे. केवळ डिजिटल सेवा पुरवून नागरिकांचे जीवन सुलभ होणार नाही, तर त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करणे गरजेचे आहे. प्रशासनाने तातडीने पनवेल रोड आणि इतर भागातील समस्यांवर उपाययोजना कराव्यात अशी मागणी स्थानिक नागरिक करत आहेत.